आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. बेकायदेशीर गॅस रिफिलिंगचा स्फोटक धंदा सुरू, जीवाशी खेळ, पुरवठा शाखा व पोलिसांकडून दुर्लक्ष. मिरज शहरातील काही भागांमध्ये बेकायदेशीरपणे एल पी जी गॅसचे अनधिकृत रिफिलिंग करून ते थेट ऑटो रिक्षामध्ये भरण्याचा अत्यंत धोकादायक प्रकार धाडसाने सुरू असल्याचे गंभीर आरोप समोर आले आहेत. परिसरातील नागरिकांनी व्यक्त केलेल्या नाराजीनुसार हा धंदा प्रशासनाच्या डोळ्यासमोर दिवसरात्र निर्भयपणे सुरू असून परिसरातील नागरिकांचा जीव धोक्यात असल्याची चर्चा आहे. मिरज शहरात किमान अकरा ते तेरा ठिकाणी बेकायदेशीर गॅस रिफिलिंगचा हा धंदा जोरात सुरू आहे. स्थानिक माहितीदारांच्या म्हणण्यानुसार गॅस रिफिलिंगचे हे काळे व्यवहार शहरातील काही गल्लीतील गॅरेज व बंद खोलीत गुपचूप सुरू असून सिलेंडरमधील गॅस नळीच्या सहाय्याने रिक्षात भरला जातो. कोणतेही सुरक्षा उपकरण किंवा अधिकृत परवाना नसल्याने कधीही मोठा स्फोट होऊन जीवित व मालमत्तेची प्रचंड हानी होऊ शकते. महसूल विभागातील पुरवठा शाखा व स्थानिक पोलीस यांच्याकडे या बेकायदेशीर धंद्याची माहिती असूनही ते जाणूनबुजून दुर्लक्ष करतात. काही ठिकाणी पैशांच्या देवाणघेवाणीनंतर कारवाईसाठी डोळेझाक केली जाते, अशी चर्चा शहरात सर्वत्र आहे. अशा आरोपांनी शहरात मोठी खळबळ उडाली आहे. तर संघटनांनी व नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की या धंद्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे जीवाशी खेळ खेळण्यासारखे आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी अशा ठिकाणांवर त्वरित कारवाई केली नाही तर मोठी दुर्घटना घडणार हे मात्र नक्की. शहरातील दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीत गॅस रिफिलिंगचे बेकायदेशीर व्यवसाय धुमधडाक्यात सुरू असून परिसरातील नागरिक या व्यवसायाला त्रस्त झाले आहेत. शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कच्ची हॉलजवळ दिंडी वेस परिसरात दोन ठिकाणी, शास्त्री चौकात एक तसेच बारा इमाम दर्ग्याजवळ गॅस रिफिलिंगचे पॉईंट आहेत. त्याचबरोबर महात्मा गांधी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हिंदू धर्मशाळेच्या मागील बाजूस वॉलनेसवाडीजवळील मैत्री बिल्डिंगच्या मागे तर फार फारच जोरात सुरू आहे. संजय गांधी झोपडपट्टी येथे सुद्धा त्याचप्रमाणे भारतनगर परिसरामध्ये जाधव नामक व्यक्ती एका वाहनातून येते व गॅस रिफिलिंगचे सर्व साहित्य घेऊन येऊन चालता फिरता होम डिलिव्हरी सारख्या प्रकारे फोनवरून गॅस रिफिलिंग करत आहे. ज्या ठिकाणी आवश्यक आहे, जिथून फोन येतो त्या ठिकाणी जाऊन भरून देतो, अशी माहिती अनेक रिक्षाधारकांनी दिली आहे. डॉक्टर गोसावी हॉस्पिटल समोरील रेल्वे पोलीस लाईन शेजारी एका खोक्यात, त्याचबरोबर झारी बाग झोपडपट्टीजवळ गॅस रिपेअरिंगचे पॉईंट सुरू असून याकडे पोलीस आणि महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे.
कायद्यानुसार गॅसचे अनधिकृत वितरण, रिफिलिंग किंवा साठवणूक हे गंभीर अपराध असून यात दोषी आढळल्यास दंड व तुरुंगवासाची शिक्षा होते. मात्र जनतेचा आरोप असा आहे की कारवाईच्या नावाखाली फक्त कागदी हालचाली होत आहेत. प्रत्यक्ष स्टॉक चेक किंवा एवढे सिलेंडर एकाच ठिकाणी कसे, यांच्या खोलीत पुरवठा विभाग, पोलीस जात नाहीत. पब्लिक ट्रान्सपोर्ट, ऑटो रिक्षाचा वापर म्हणजे नागरी वापर हजारो नागरिक करतात. त्यामध्ये अशा पद्धतीने गॅस भरला जाणे म्हणजे थेट नागरिकांना स्फोटाच्या तोंडावर उभे करणे असं आहे. जर तात्काळ कारवाई केली नाही तर नागरिक मोर्चा किंवा जनआंदोलन उभारण्याचा इशारा देत आहेत. आता प्रशासन जागे होणार की गंभीर घटनेची गंभीर दुर्घटनेची वाट पाहणार, हा प्रश्न सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे.